मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या लाहोटी नगर येथील श्री अय्यप्पा सेवा समाजम ट्रस्टतर्फे आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने सातपूर कॉलनी ते लाहोटी नगर अय्यप्पा मंदिर या ठिकाणी भव्य पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आली. या पालखी मिरवणुकीमध्ये ज्येष्ठ नेते महेश हिरे, दिनकरांना पाटील, माजी नगरसेवक सलीमामा शेख, लोकेश बाळागवळी, रामहरी संभेराव, श्री गणेश बोलकर, राजू दराडे, गीता संजय जाधव, राहुल साळुखे, राजू खताळे, राजू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या पालखी मिरवणुकीच्या आयोजनासाठी श्री अय्यप्पा सेवा समाजम ट्रस्टचे अध्यक्ष Shri Padmanabhan, general secretary Ashok Vasav, vice president Girisan Nair, joint secretary Rajesh Kurup, K G Radhakrishnan, संयोजक अनुप पुष्पंगतन तसेच मणिकुट्टन नायर, ओमनकुट्टन नायर, एस कुमारन, राधाकृष्णन, सुभाष टाक व समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
आज मकर संक्रांती दिनानिमित्ताने श्री अय्यप्पा सेवा समाजम ट्रस्ट सातपूर येथील आपल्या मल्याळम समाज बांधवांतर्फे भव्य अशी पालखी मिरवणूक आयोजित करण्यात आलेली आहे. अध्यक्ष पद्मनाभन, G S Ashok Vasav, vice president Girisan Nair, joint secretary Rajesh Kurup, K G Radhakrishnan आणि संयोजक अनुप पुष्पंगतन या ठिकाणी आहेत. मी सर्वप्रथम गिरीसन नायर, व्हाईस प्रेसिडेंट यांना विनंती करतो की या आजच्या पालखीविषयी माहिती द्यावी. हां, मल्याळम मी बोल. हां,
സ്വാമിയേ ശരണമയ്യപ്പ. ശ്രീ അയ്യപ്പ സേവാ സമാജം ട്രസ്റ്റിൻ്റെ ക്ഷേത്രം ലാഹോട്ടി നഗറിൽ നമ്മൾ തുടങ്ങിയിട്ട് പതിനൊന്ന് വർഷത്തോളമായി. നമ്മുടെ ക്ഷേത്രത്തിൽ പ്രധാനമായും അന്നദാനമാണ് നടക്കുന്നത്. നവംബർ പതിനേഴാം തീയതി മുതൽ ഇന്ന് ജാനുവരി പതിനാലാം തീയതി വരെ എല്ലാ ദിവസവും ആയിരം പരം ആളുകൾക്ക് നമ്മൾ അന്നദാനം നടത്തി. ഈ അന്നദാന വഴിപാടെന്ന് പറയുന്നത് ശ്രീധർമ്മശാസ്താവായ ശബരിമല അയ്യപ്പൻ്റെ പ്രധാന വഴിപാടാണ് അന്നദാനം. അത് നാസിക്കിൽ തന്നെ ഈ അറുപത് ദിവസവും നടത്തുന്ന ഏറ്റ ഒരൊറ്റ ക്ഷേത്രമാണ് നമ്മുടെ ക്ഷേത്രം. ഈ അന്നദാനം കൊണ്ട് പാവപ്പെട്ടവർക്ക് ഒരു നേരത്തെ ഭക്ഷണം കൊടുക്കുക എന്ന ഈശ്വര ഈശ്വര ചൈതന്യം ഉണ്ടാകുവാനും വേണ്ടിയാണ് നമ്മൾ ഈ ധർമ്മം ചെയ്യുന്നത്. ഇതിനുവേണ്ടി പ്രവർത്തിക്കുന്നവരാണ് നമ്മളേവരും. ഒരു ഇച്ഛയും കൂടാതെ നമ്മളേവരും രാവിലെയും വൈകുന്നേരവും ഭഗവാൻ സേവ ചെയ്ത് ഇന്ന് മകരസംക്രാന്തി ആയ മഹാരാഷ്ട്രയിലെ വിശേഷ ദിവസം മകരസംക്രാന്തിയും ശബരിമല ശ്രീധർമ്മശാസ്താ ക്ഷേത്രത്തിലെ മകരവിളക്ക് മഹോത്സവവുമാണ് ഇന്ന്. മകരവിളക്ക് മഹോത്സവ ദിവസമായി ഇന്ന് തിരുവനന്തപുരം എന്ന കേരളത്തിന്റെ വലിയൊരു നഗരത്തിൽ നിന്നും ഇരുപത്തി അഞ്ചിൽ പരം കലാകാരന്മാർ ചെണ്ടമേളവും കേരള കലാരൂപങ്ങളും അവതരിപ്പിച്ച് സാത്പൂരിലെ ദേവീക്ഷേത്രത്തിൽ നിന്നും ഘോഷയാത്രയായി ഞങ്ങൾ നമ്മുടെ അയ്യപ്പ ക്ഷേത്രത്തിലേക്ക് എത്തിച്ചേരുകയാണ്. ഈ മംഗളകർമ്മത്തിൽ പങ്കെടുത്ത എല്ലാ ഭക്തജനങ്ങൾക്കും പൂജാതി കർമ്മങ്ങൾക്കെടുത്ത പങ്കെടുത്ത എല്ലാ ഭക്തജനങ്ങൾക്കും ശ്രീ അയ്യപ്പ സേവാ സമാജം ട്രസ്റ്റിന്റെ പേരിൽ ഹൃദയം നിറഞ്ഞ നന്ദി രേഖപ്പെടുത്തുന്നു. സ്വാമിയേ ശരണമയ്യപ്പ.
अत्यंत सुरेख अशी ही आज मिरवणूक आपण अनुप आपण आयोजित केलेली आहे आणि सातपूरकरांच्या डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे, कारण अशा पद्धतीची मिरवणूक अजून सातपूरला पाहिलेली नव्हती. आपण नाशिकला पाहिलेलं आहे आणि सगळीकडे पाहिलेलं आहे, पण अशा पद्धतीची मिरवणूक आपण सर्व ट्रस्टीने आयोजित केली. खरोखर तुमच्या सर्वांचं मी सन्मानतर्फे अभिनंदन करतो. अनुप, आता हे जे काही मल्याळममध्ये बोलले समजले आम्हाला सगळं, कारण जिथे भावना असतात तिथं भाषेचा काही भाग नसतो, ते लगेचच आपल्या हृदयामध्ये शिरतात. तरीसुद्धा आपण एक मराठीमध्ये ही माहिती सांगावी.
सर, तुम्ही बोलल्याप्रमाणे जिथे भावना असतात तिथे भाषेचा काहीच माप नसतो. त्यांचं म्हणणं असं, गेल्या अकरा वर्षापूर्वी आपण या मंदिराची स्थापना लाहोटी नगरमध्ये केली. सन्माननीय लोंढे साहेब ज्यावेळेस सभापती होते आणि राजू नागरे आमचे नगरसेवक असताना आपल्याला हा सुंदर असा प्लॉट महानगरपालिकेकडनं हस्तांतरण झाला, त्यांना मंदिराची स्थापना झाली आणि आज आपण अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत.
आपण गेल्या साठ दिवसापासून म्हणजे नोव्हेंबर सतरा तारखेपासून तर ह्या चौदा तारखेपासून पर्यंत जानेवारी चौदा म्हणजे संक्रांतीच्या आजच्या शेवटच्या दिवस सलग साठ दिवस अन्नदान राबवण्याचं काम या मंदिरात केलं. अन्नदानच हे श्रेष्ठ दान असं अय्यप्पा स्वामींनी आम्हाला पहिल्यापासून हा मंत्रच दिलेला आहे. त्या हिशोबाने सगळे भक्त आपण इथं काम करतोय. सेवा हीच मनोभावना आहे. आणि ह्या मिरवणुकीसाठी आजच्या सांगता कार्यक्रमासाठी सातपूर परिसरात सगळे नगरसेवक, सगळे मित्र परिवार, सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती आज या कार्यक्रमाला झाली. सन्माननीय सीमाताई यांची उपस्थिती, त्यांचे महेश हिरे यांची उपस्थिती, सलीम मामा शेख आले होते, दिनकर अण्णा पाटील यांची उपस्थिती झाली, परत राम हरे संभेराव, राजू दराडे, राजू पाटील, लोकेश बाळा गवळी असे सगळे मान्यवर, आमचे पत्रकार मित्र सुद्धा होते, एरंडे साहेब होते, वसंत आव्हाड होते. सगळे मित्र परिवार आज इथं एक, एक, एकत्र झाला. आणि ह्या मंदिराचं कारण फक्त अय्यप्पा भक्तांचाच नव्हे तर पूर्ण सातपूर ह्या परिसराच्या सगळ्यांचा हा एक सण म्हणून इथं सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यांनी एकत्र हा साजरा केला, याचा मला खूप आनंद आहे. याच्या पुढे सुद्धा अय्यप्पा सेवा समाज ट्रस्टतर्फे असे सगळे सामाजिक उपयोग यात येणारे कार्यक्रम आपण दरवर्षी राबवणार आहे. सगळ्यांचा सहभाग या कार्यक्रमात असणं गरजेचं आहे. एवढेच माझे दोन शब्द मी इथं बोलतो. जय हिंद.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.